या शिक्षण संकुलात झाला आजी आजोबांचा सन्मान. भारती विद्यापीठाचे श्रीपतराव तात्या कदम प्रशाला, ज्युनियर कॉलेज व व्यवसाय शिक्षण, अंबक या विद्यालयात समाज प्रबोधन सप्ताहानिमित्त दुसरे पुष्प उत्साहात संपन्न. समाज प्रबोधन सप्ताहाच्या दुसऱ्या दिवशी अध्यक्षस्थान भूषवणारे युवा नेते हर्षवर्धन कदम यांनी तात्यांच्या प्रतिमेस अभिवादन करून विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून आपल्या सुप्त गुणांना वाव द्यावा असे आवाहन केले. कडेगाव तालुका काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष माननीय सुनील जगदाळे यांनी डॉक्टर पतंगराव कदम साहेबांच्या कार्यकर्तृत्वाचा आढावा आपल्या मनोगतातून घेतला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व्याख्याते गोपाळ पाटसुपे यांनी श्रीपतराव तात्या कदम एक आदर्श शेतकरी या विषयावर मार्गदर्शन करत असताना तात्यांच्या सात सुपुत्रांनी आपल्या कर्तृत्वाच्या बळावर सोनहिरा खोऱ्याचा विकास केला हे सांगत डॉक्टर पतंगराव कदम यांच्यासारखे उत्तुंग व्यक्तिमत्व आपणास लाभले हे आपले भाग्यच आहे असे मत व्यक्त केले. तसेच पुढे बोलताना आजच्या विद्यार्थ्यांनी आपल्या आजी आजोबांचाही सन्मान करावा असे मत त्यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष प्राचार्य डी. बी. कदम होते. या कार्यक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांच्या आजी आजोबांचा सन्मान करून विद्यार्थ्यांनी त्यांचे औक्षण केले. यावेळी तालुका काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष सुनील जगदाळे तसेच उपसरपंच रोहित जगदाळे, सदस्य छाया पाटील, मेघा पाटील उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे नियोजन सर्व शिक्षक वृंदाने केले.